अर्थात पहिली महत्त्वाची बातमी ती म्हणजे आम्ही चौथ्या आघाडीत जाणार नाही, मुख्यमंत्री घेतील तो निर्णय मान्य. चौथ्या आघाडीत सामील होण्याच्या चर्चांना सदाभाऊ खोत यांच्याकडून पूर्ण विराम मिळालेला आहे. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं सदाभाऊ खोत म्हणालेत. रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत भाजप सोबतच राहण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्यासह. विनायक, काय सांगाल, आम्ही चौथ्या आघाडीत जाणार नाही हे सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केलंय.
ऋषाली, आपण जर पाहिलं तर काल जे आहे, काल एक बैठक झाली होती महादेव जानकर आणि राजू शेट्टी यांची पुण्यात बैठक, त्यावेळी चौथ्या आघाडीचा पर्याय जो आहे तो निवडला जाईल असंही बोललं जात होतं. परंतु आता जे आहे ते सदाभाऊ खोत जे मित्रपक्ष आहेत भाजपचे यांनी जाहीर केलं आहे की आम्ही आघाडीत जाणार नाही, आमची जी हातकणंगलेची जागा आम्हाला हवी आहे ती जर मुख्यमंत्र्यांनी दिली तर आम्ही भाजपसोबत राहू किंवा नाही दिली तरी सुद्धा भाजपसोबत राहू, असा निर्णय जो आहे तो त्यांची संपूर्ण कार्यकर्त्यांची जी बैठक झाली त्यामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळे चौथ्या आघाडीत आम्ही कदापि जाणार नाही असं स्पष्ट संकेत सदाभाऊ खोत यांनी दिले आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चितच धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.